नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात रांजणी फाट्याजवळ आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास रस्त्यावरील खड्डे चुकवीत असताना तळोदा धनपूर बस पलटी झाल्याची घटना घडली आहे. बसमध्ये 40हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. अपघातात 30पेक्षा जास्त प्रवासी जखमी झालेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. जखमींमध्ये विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे. प्राप्त माहितीनुसार तळोदा बस आगारातून धनपूर गावाकडे जाण्यासाठी निघाली होती. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास बस तळोदा शहरापासून काही अंतरावर आल्यावर रांजणी फाट्याजवळ रस्त्यावरील खड्डे चुकविण्याच्या नादात चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी तसेच वाहनधारकांनी आपले वाहन थांबवून बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्यास मदत केली. या अपघातात प्रवाशांसोबतच शालेय विद्यार्थी देखील जखमी झाले. बसमध्ये 40हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. जखमी प्रवासींना प्रतापपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराकरता दाखल करण्यात आले. Prashna Chinha News network, Taloda.